एकीकडे हा मोर्चा तापला, तो सरकारवर बरसला आणि तो सरकारवर बरसत असताना सरकारच्या बाबतीत एक नकारात्मक वातावरण अधिकच तयार करून गेला. ठाकरे बंधू एकत्र आल्याच्या नंतर तसंही भारतीय जनता पार्टीला आणि त्यांच्या सरकारला मराठी विरोधी ठरवलं जात आहे. या मोर्चानं तोच मुद्दा अधिक ठशीवपणे समोर आणला. सरकारला हे पसंत पडलं नाही आणि मधुकर पांडेंची बदली झाली. या बदलीच्यामुळे फडणवीसांनी कोणता संदेश दिला, तर पहिलं वाक्य आहे, गृह विभागाचा बॉस आपणच आहोत. इतकंच नाही तर पोलीस विभागाच्या भूमिका राजकीय नसाव्यात हे सुद्धा त्यांच्याकडून बदलीच्या निमित्तानं अधोरेखित करण्यात आलेलं आहे. पोलिसांच्या चुकांमुळे सरकार अडचणीत आलेलं चालणार नाही असं सुद्धा या बदलीच्या निमित्तानं स्पष्ट झालंय.
मी पोलिसांना त्या ठिकाणी आयुक्तांना विचारलं की ही परवानगी का दिली नाही, कारण कोणीही मोर्चाला परवानगी मागितली तर आपण परवानगी देतो. मला आयुक्तांनी त्या ठिकाणी सांगितलं की त्यांच्याशी रूटच्या संदर्भात चर्चा सुरू होती, परंतु ते जाणीवपूर्वक अशा प्रकारचा रूट मागत होते की ज्यातनं कुठेतरी संघर्ष होईल. आणि पोलिसांचं म्हणणं असंही होतं की या संदर्भात काही लोकांच्या संदर्भात त्यांच्याकडे काही इनपुट्स आले होते की त्यांना त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारची काही कारवाई करायची आहे. आणि म्हणून पोलिसांनी त्यांना एवढं सांगितलं होतं की जो नेहमी रूट असतो मोर्चाचा तो रूट तुम्ही घ्या, अशा प्रकारचा रूट घेऊ नका. जर मनसेच काय कोणालाही मोर्चा काढायचा असेल आणि परवानगी हवी असेल तर ती परवानगी मिळेल, मात्र आम्हाला इथेच काढायचा आहे, असाच काढायचा आहे, अशा प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याकरता जर जाणीवपूर्वक प्रयत्न झाला तर ते योग्य नाहीये.